आज स्वामी समर्थांच्या कथेमध्ये आपण ब्राह्मणाचा पोटशूळ कसा गेला याची कथा बघणार आहोत. तर कथा काही अशी, कर्नाटकातील एक श्रीधर नावाचा ब्राह्मण पोटशुळाने व्याधिग्रस्त होऊन गाणगापुरात सेवेकरिता राहिला होता. काही दिवस गेल्यावर एके रात्री यतिरूप श् धरून श्री दत्ताने ब्राह्मणास स्वप्नात दर्शन देऊन आज्ञा केली की श्रीपुरीचे पानाचा रस काढून त्यास सुंठ व सैंधव घालून भक्षण कर, म्हणजे पोटशूळ शांत होईल. श्रीधर सकाळी जागा झाला व रात्रीच्या स्वप्नाची त्यास आठवण झाली. परंतु श्रीपुरी कोणत्या झाडास म्हणतास हे त्या ब्राह्मणास काही कळेना. वैद्य व दुसरे अनुभवशील गृहस्थास श्रीपुरीच्या झाडाबद्दल त्याने विचारले, पण कोणी काही सांगेना. ब्राह्मण संचित होऊन दुसऱ्या दिवशी रात्री देवळात निजला असता त्यास श्रींनी पुन्हा दृष्टांत दिला की अक्कलकोटास श्री परमहंस स्वामी आहे, ते तुला श्रीपुरीचे झाड दाखवतील. सकाळी उठून श्रीधराने अक्कलकोटचा रस्ता धरला. दुसरे दिवशी अक्कलकोटास जाऊन पोचला. नवे विहिरीजवळ मारुतीच्या ओट्यावर श्री स्वामी समर्थांची स्वारी बैसली होती. त्यांच्या पायावर डोके ठेवून हात जोडून श्रीधर महाराजांपुढे उभा राहिला. त्यांचे तोंडाकडे पाहून महाराज म्हणाले, अरे, निंबाच्या झाडात श्रीपुरी म्हणतात, त्यास रस काढून त्यात सुंठ व सैंधव घालून मिश्रण करून तीन दिवस घे, म्हणजे तुझी व्याधी जाईल. ब्राह्मणास आनंद होऊन आज्ञेप्रमाणे औषध घेतल्यावर आठ दिवसांनी ब्राह्मण अगदी बरा होऊन आपल्या गावी गेला आणि त्याला स्वामी समर्थ महाराजांची महती कळली. अशा प्रकारे ब्राह्मणाचा पोटशूळ कसा गेला ही कथा आज आपण ऐकली.
अशाच नवीन नवीन भक्तिविषयक व्हिडिओसाठी आपल्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. असेच भक्तिविषयक व्हिडिओ मी आपल्या चॅनलवर नेहमी अपलोड करत असते.